नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आपल्या मोबाईलमधील Contact list मधील Mobile number इतर व्यक्तींना कसे पाठवायचे. तर मित्रांनो, कधीकधी असा प्रॉब्लेम येतो की आपण कुठेही असतो, जेव्हा आपल्याजवळ पेन, पेन्सिल असे कोणतेच साहित्य नसते, अशावेळी नंबर आपल्याला लिहिता येत नाही. त्यामुळे मग समोरचा व्यक्ती आपल्याला नंबर पाठव म्हणतो. मग आपल्याजवळ मोबाईल असूनसुद्धा आपल्याला नंबर पाठवता येत नाही. त्यासाठी आपण आपला Contact list मधील नंबर इतरांना कसा पाठवायचा याबाबत विस्तृत बघणार आहोत. तर यासाठी आपण सर्वप्रथम मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊ. मोबाईलच्या स्क्रीनवर गेल्यानंतर या ठिकाणी बघा, आपण कॉन्टॅक्टवर क्लिक करू. कॉन्टॅक्टवर क्लिक क्लिक केल्यानंतर या बघा, या ठिकाणी एक कॉन्टॅक्ट खालच्या साईडला एक कॉन्टॅक्टचं दिसत आहे, यावर क्लिक करू. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा भरपूर सारे नंबर आलेले आहे. आता मला एखाद्या व्यक्तीचा नंबर ज्या नावाने सेव्ह असेल ते नाव सर्च करण्याचा प्रयत्न करू आपण, किंवा मी एखादे अक्षर टाकतो त्या नावावरील नंबरासाठी. तर बघा, या ठिकाणी भरपूर सारे नंबर आलेले आहे. तर मला हा नंबर आता इतरांना पाठवायचा आहे WhatsApp वर. त्यासाठी यावर मी क्लिक करतो आहे. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, शेअर कॉन्टॅक्ट मी खाली केला आहे, पुन्हा बघा एकदा, शेअर कॉन्टॅक्ट यावर आपल्याला जायचं आहे आणि शेअर कॉन्टॅक्ट केल्यानंतर कंटिन्यू म्हणायचं आहे. कंटिन्यू म्हटल्यानंतर हा नंबर आपल्याला कशावर पाठवायचा आहे हे ते विचारत आहे. आपण whatsapp हा ऑप्शन निवडू.
whatsapp ऑप्शन निवडल्यानंतर या ठिकाणी whatsapp मधील सर्व नंबर दिसतील. आपल्याला हा नंबर नेमका कोणाला पाठवायचा आहे तर हे आपण बघू. आता हा नंबर जो आहे तो मी यांना पाठवतो. बघा, या ठिकाणी टिक आलेली आहे आणि आता मी सेंड म्हणतोय. बघा, आपला नंबर सेंड झालेला आहे. अशा प्रकारे आपल्या contack list मधील नंबर आपण इतरांना सेंड करू शकतो. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.